शेतकरी मित्रांनो नमस्कार. Yashwant Gavhane Agri Techमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, एक खास आव्हान असेल तुम्हाला. हा व्हिडिओ म्हणजे एक आव्हान आहे तुम्हाला, म्हणजे आपल्या आंबा पिकाची फळमाशी ही कीड आहे. आणि बऱ्याच लोकांना असं वाटतं की फळमाशी ही फळधारणा झाल्यानंतर फळं शेवटच्या अवस्थेमध्ये ज्यावेळेला पक्व व्हायला लागतात त्यावेळेला फळमाशीचा प्रादुर्भाव होतो. पण हे थोडं बदललेलं आहे, निसर्ग बदलला, इथं सगळ्या गोष्टी बदलल्या किंवा किडीचं राहणीमान, किडीचं जे लाईफ सायकल आहे ते चेंज आहे की वातावरणात बदल आहे. तर फळमाशी ही कीड वर्षभर आपल्या आंबा बागेमध्ये आढळून यायला लागलेली आहे. आणि ही कीड फळधारणा व्हायच्या अगोदर किंवा फळं पकवायच्या अगोदरच जर Trap केली किंवा वर्षभर जर Trap केली तर आपण आपली आंबा फळं किंवा आंबा बाग फळमाशीपासून वाचवू शकतो. अन्यथा फळमाशी आल्यानंतर येते कधी आपलं समज की ते फळं तयार व्हायच्या त्यावेळेला संख्या प्रचंड वाढलेली असते आणि आपले सापळेसुद्धा एवढे भरून ओसंडून वाहतात की ते सापळे एकतर दररोज सापळा ज्यावेळेला संख्या जास्त असते त्यावेळेला दररोज सापळा साफ करणं गरजेचं आहे. त्यामध्ये जे मरून पडलेले किडे असतात त्या काढून ज्या माश्या आहेत त्या काढून दुसरीकडे त्या नष्ट करणं गरजेचं आहे. अन्यथा ह्याच सापळ्यामध्ये आता हा आपण ग्लास Trap लावले, मोठे रक्षक सापळे किंवा अजून वेगवेगळ्या वेगवेगळ्या आकाराचे वेगवेगळ्या साईजचे फळमाशी सापळे येतात आणि ते सापळे आपल्या बागेमध्ये वर्षभर लावणं गरजेचं आहे. आज आपण जानेवारीमध्ये हे आवाहन करतो, जानेवारीमध्ये सुद्धा ह्या बागेमध्ये आपण सापळे लावलेत आणि ह्या सापळ्यामध्ये दररोज साधारणपणे 8 ते 10 फळमाशा आपल्याला दररोज मिळत आहेत. त्यामुळे तुम्हाला हे आव्हान आहे की आपल्यासुद्धा फळबागेमध्ये जरी आज मोहर अवस्था असेल, कारण फळमाशी ही फ्रूट सेटिंग झाली तर लहान लहान फळं ज्यावेळेला असतात बागेमध्ये आणि ज्यावेळेला भरपूर फळ धारणा होते त्यावेळेला लहान फळं गळून पडतात, त्या लहान फळावर सुद्धा उपजीवी करते. इतर वेळा कुठे उपजीवी करते हा संशोधनाचा भाग आहे. पण आज जानेवारीमध्ये आपण बघू शकेल बागेमध्ये मोहर आहे, पण ह्याच बागेमध्ये आपण सापळे लावलेत. प्रत्येक सापळ्यामध्ये आपल्याला 8 ते 10 फळमाशा मिळत आहेत. म्हणून हे आव्हान आहे की जे शेतकरी बॅगिंग करणार असतील ते बॅगिंगची स्टेज नंतर असेल, पण आज आपल्याकडे जी फळमाशी आहे आज आपल्याला बंदोबस्त करणं गरजेचं आहे. आणि कोकणातले तर शेतकरी आपण बॅगिंग करू शकत नाही, आपली झाडं खूप मोठी आहेत आणि फळं काढणंच अवघड जातं, त्या फळांना बॅगिंग करणं आपल्या हापूसच्या बाबतीत अशक्य आहे. त्यामुळं सापळा मार्च एप्रिलमध्ये लावण्यापेक्षा वर्षभर तुमच्या बागेमध्ये असणं गरजेचं आहे. पावसाळ्यामध्ये थोडीशी अडचण आली की सापळ्यामधल्या माशा काढणं हे पण तिथून पुढं पावसाळा संपल्यानंतर मी तर म्हणेन वर्षभर करा, पण धोधो पावसामध्ये जुलैमध्ये आपण बागेमध्ये जाऊ शकत नसत, ते काही महिने अपवाद सोडले तर वर्षभर ट्रॅपिंग करणं गरजेचं आहे. तरच आपण फळमाशी नियंत्रण आणू शकतो. ह्या सापळ्यामध्ये मिळालेल्या माशा आपण नोटकॅमचे फोटो काढलेत, याच्यामध्ये सुद्धा आज इथं माशा आहेत. ह्या माशा तुम्हाला नोटकॅम्पचा जो फोटो आहे त्या फोटोमध्ये स्क्रीनवर टाकेल. त्यामुळं सगळ्या शेतकऱ्यांना आव्हान असेल की फळमाशीचे सापळे कुठल्याही प्रकारचे लावा, रक्षक लावा, हे ग्लास लावा किंवा अजून बरणी येते किंवा स्वतः तयार केलेले सापळे असतील, हे सापळे आपल्या बागेमध्ये लावा. एका एकराला 4 सापळे लावणे गरजेचं आहे. आणखी एक गोष्ट आहे की सापळे लावताना बागेच्या मध्ये न लावता बागेच्या कडेनं लावणं गरजेचं आहे, कारण फळमाशी बाहेर घालवायची, आपल्याला बाहेरची फळमाशी आत नाही आणायची. चारी बाजूला चारी दिशेला लावली तर फळमाशी पूर्णपणे नियंत्रणात आणू शकतो. बाहेरच्या एक दोन रोमध्ये आपण एक दोन ओळीमध्ये सापळे लावणं गरजेचं आहे. त्यामुळं ह्या सापळ्यामध्ये आज सुद्धा कीड आढळते. त्यामुळं फळ लागायच्या अगोदर, फळधारणा व्हायच्या अगोदर किंवा फळं मोठी व्हायच्या अगोदर आपण जर फळमाशीचा बंदोबस्त केला तर आपण आंबे आपले ह्या किडीपासून वाचवू शकतो. अन्यथा काही वर्षापूर्वी आपला आंबा काही देशाने फळमाशीमुळे नाकारलेला आहे. नंतर येणारी अडचण टाळणे सिंपल गोष्ट आहे की फळमाशीचा सापळा लावणे, त्यामध्ये ल्यूर व्यवस्थित आणि सापळा व्यवस्थित लावणं आणि नंतर तुम्ही एक दिवसाआड किंवा संख्या किती आहे त्यानुसार एक दिवसाआड किंवा 2 दिवसाआड त्याच्यामध्ये जे मिळालेल्या माशा आहेत ह्या नष्ट करणं आणि एक दिवसामध्ये ती माशी मरते. आता काही ठिकाणी सांगितलं असेल की तुम्हाला त्यामध्ये कीटकनाशकाचं पाणी, मोठा जो रक्षक सापळा त्यामध्ये कीटकनाशकाचं पाणी ठेवा, नाही ठेवलं तर काय हरकत नाही, एक दिवसामध्ये मरते. थोड्याफार जिवंत राहतील त्या कशात तर व्यवस्थित पिशवीमध्ये ओतून घ्या आणि नष्ट करा किंवा 2-4 उडून जातील. पण होतं काय, जर सापळा आपल्याकडे साफ नाही झाला तर पाण्यात पडलेल्या माशा सडतात आणि किंवा कुजतात आणि त्या खराब वासामुळे दुसऱ्या माशा येत नाही. त्यामुळे पाणी न टाकता जरी सापळा लावला तरी सुद्धा चालू शकतं. म्हणजे तुम्हाला एखाद दुसरा दिवस जर सापळ्याकडे लक्ष नाही देत आलं तरी पण तुम्ही फळमाशीचं बंदोबस्त करू शकता. जर तुम्ही नियमित येणार असाल तर रक्षक सापळ्यामध्ये कीटकनाशकाचं पाणी किंवा थोडंसं पाणी टाकायला हरकत नाही, त्यामध्ये माशा पडून मरतील. नाही पाणी टाकलं तरी सुद्धा त्यामध्ये एखाद दिवस स्टार्वेशन, एका दिवस एका दीड दिवस उपासमारीनं ट्रॅपमध्ये अडकलेल्या माशा मरतील. या व्हिडिओच्या माध्यमातून आपणाला आव्हान असेल की मोठे रक्षक सापळे मिळतात बरणीचे, ते एकरी 4 हे सापळे असेल तर 8 ते 10 सापळे थोडे जास्त लावले तर काय हरकत नाही, म्हणजे लावा. आणि मीडियम साईजचे सापळे मिळतात हे सुद्धा 8 ते 10 लावणं गरजेचं आहे. ग्लास Trap असतील ते 10-15 स्वस्त सापळे 10-15 एका एकरामध्ये लावले तरी काय हरकत नाही, किंवा प्रति गुंठा एक लावलं तर हरकत नाही, फारशी याची किंमत नाही, पण नंतर होणार नुकसान खूप महत्त्वाचं आहे. आता रक्षक असेल ते 4च त्याचं प्रमाण एकरामध्ये 4 लावा आणि आपल्या आंबा बागेचं फळमाशीपासून नियंत्रण करा. त्यामुळं शेतकऱ्यांनी सजग राहणं गरजेचं आहे आणि ह्या हंगामामध्ये कोणत्या प्रकारचा फळमाशीचा प्रादुर्भाव आपल्या आंब्याला होऊ नये यासाठी काळजी घेणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा. अजूनही Yashwant Gavhane Agritech चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला फॉलो केलं नसेल फॉलो करा आणि या चॅनलची व्हिडिओची लिंक आणि फेसबुक पेजची लिंक आपल्या संपर्कातील इतर शेतकऱ्यांना जरूर फॉरवर्ड करा.